दर्शक हो नमस्कार. नियतीचा क्रूर घाला काय असतो ते काल अख्ख्या कोल्हापूरनं अनुभवलं. ऐन दिवाळीत सर्वांचीच मनं सुन्न झाली. दिवाळी म्हणजे प्रकाशाचा उत्सव, आनंदाची पहाट आणि सुखाच्या नव्या सुरुवातीची आशा. पण याच दिवाळीच्या दिवशी कोल्हापूर जिल्ह्यातील कौलव परिसरात नियतीनं एका कुटुंबावर असा क्रूर घाला घातला ज्यामुळे त्यांच्या आयुष्यातील सर्वच प्रकाश कायमचा हिरावला गेला. कौलवजवळील तरसंबळे येथील कांबळे कुटुंबाच्या नशिबी आलेला हा अंधार काळजाला पिळवटून टाकणार आहे. काल मंगळवारी दुपारी झालेल्या एका भीषण अपघातानं तरसंबळे येथील तीन संसार क्षणात उद्ध्वस्त झाले. या हृदयद्रावक घटनेत एकाच कुटुंबातील तिघांचा जागीच मृत्यू झाला. यात श्रीकांत कांबळे, त्यांची बहीण दीपाली आणि पुतणी कौशिकी यांचा जागीच मृत्यू झाला, तर दीपालीचा एकुलता एक मुलगा अथर्व गंभीर जखमी झाला. ज्या दिवाळीत घरात सुखाचा प्रकाश पसरेल अशी आशा होती, त्याच दिवाळीत या अपघातानं कुटुंबाचा आधारच संपून गेला. नियतीच्या क्रूरतेची कांबळे कुटुंबियांसाठी दुर्दैवाची ही मालिका नवी नाही. अनेक वर्षांपासून हे कुटुंब संघर्षात जगतंय. वडिलांचं छत्र अकाली हरपल्यानंतर दोन्ही भाऊ श्रीकांत आणि सचिन कुटुंबाचा गाडा ओढत होते. याहूनही मोठी शोकांतिका म्हणजे मृत दीपाली यांचा संसारही आधीच मोडला होता. पतीच्या अकाली निधनानंतर त्या आपला एकुलता एक मुलगा अथर्व याला घेऊन माहेरी तरसंबळे येथे आधारासाठी परतल्या होत्या. अथर्व हेच त्यांच्या आयुष्यातील एकमेव आशेचं किरण होतं, पण काळाने इथेही क्रूर थट्टा केली. अथर्वच्या डोक्यावरील आईचं मायेचं छत्रही या अपघातानं हिरावलं गेलंय. दीपाली यांचा एकुलता एक मुलगा अथर्व सध्या गंभीर जखमी असून रुग्णालयात मृत्यूशी झुंज देतोय. ज्याच्या भविष्यासाठी दीपाली जगत होत्या, आज तोच अथर्व एकाकी लढतोय. या घटनेतील आणखी एक मन हेलावून टाकणारी बाजू म्हणजे श्रीकांत कांबळे यांच्या नशिबी आलेला अकल्पनीय आघात. अवघ्या पंधराच दिवसांपूर्वी श्रीकांत यांच्या एकुलत्या एका मुलीचाही दुर्दैवी मृत्यू झाला होता. या धक्क्यातून कुटुंब सावरत नाही तोच काळाने पुन्हा घाला घातला आणि श्रीकांत आणि दीपाली या दोघा भावंडांचा जीव घेतला. दिवाळी जो सण प्रकाशाचा आणि नव्या सुरुवातीचा मानला जातो, तोच कांबळे कुटुंबियांसाठी कधीही न संपणाऱ्या काळरात्रीचा शाप घेऊन आला. या दुःखद प्रसंगामुळे संपूर्ण परिसरातून तीव्र हळहळ व्यक्त होतीये. नियतीच्या या अकल्पनीय अपघाताने तीन कुटुंबे कायमची उद्ध्वस्त झाली. आता या कुटुंबाला आधार कसा मिळेल आणि रुग्णालयात मृत्यूशी झुंज देणाऱ्या अथर्वचं भविष्य काय, हा मोठा प्रश्न उभा राहतोय. K News Marathi कांबळे कुटुंबाच्या दुःखात सहभागी आहे. आम्ही प्रार्थना करतो की अथर्व लवकर बरा व्हावा. पुढील घडामोडींसाठी पाहत राहा.